वैभवाचीच स्वप्ने व्हावी, तीच मनी सदा आस असावी. तत्वांचे हे आड पडदे असू देत कितीही, विचारांचे नेहमी संमेलन व्हावे. हे सूर्यपुत्रा जागू देत पुन्हा आशा सत्य सोबती साक्षीची, वादळे ही भोवती कर्दमलेली, ह्या काळरात्रीतूनच उद्याची सोनेरी पहाट व्हावी. फुटू देत तुझ्या जगण्यातली व्यथा, कधी जिवेच्या जोरावर तुझ्या, तर कधी शोधण्या मार्ग तलवारीचीही बात व्हावी. एकट्याने होऊन मुक्त इतरांसाठी मुक्तीची वाट व्हावी. काळ्या कुट्ट ह्या भ्रष्ट आचाराला, काळ्या कुट्ट ह्या भ्रष्ट आचाराला कधी तुझ्या माझ्या जगण्याला दोष न देता. काळ्या कुट्ट ह्या भ्रष्ट आचाराला कधी तुझ्या माझ्या जगण्याला दोष न देता. एक एक दिवस रात्र, एक एक दिवस रात्र यशाकडं जाणारी पायवाट व्हावी, यशाकडं जाणारी पायवाट व्हावी. कवी Suraj Kale.